पुष्करिणीं पुष्टिपिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां ददातु मे.
नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुपुष्य अमृत योग आणि दीप अमावस्या देखील. त्यामुळे आज माता लक्ष्मीला पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक केला. दीप अमावस्या ही खूप महत्त्वाची आहे, कारण की या दुसऱ्या दिवशीपासून श्रावणाची देखील सुरुवात होत असते आणि माता लक्ष्मीची आवर्जून अमावस्येच्या दिवशी पूजा करावी, अभिषेक करावा. अमावस्या ही तिथी अतिशय शुभ आहे माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हायला मदत होते. आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक केल्याच्या नंतर कुंकुमार्चन केलं. आवर्जून कुठल्याही अमावस्येला माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन आपण 5 वेळेस, 7 वेळेस, 11 वेळेस, 21 वेळेस, 108 वेळेस, जेवढ्या वेळेस शक्य असेल तेवढ्या वेळेस आपण कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन करताना श्रीम श्रीम हा मंत्र म्हणावा. कुंकुमार्चन ही सर्वात प्रभावी सेवा आहे माता लक्ष्मीची. त्यामुळे माता लक्ष्मीची जेव्हाही आपण पूजा करू, आवर्जून अमावस्येच्या दिवशी कुंकुमार्चन करण्याचा मी दरवेळी प्रयत्न करत असते. त्यानंतर गुरुपुष्य अमृत योग होता. श्री गजानन महाराजांच्या मूर्तीला अभिषेक केला, पंचामृताने पाण्याने अभिषेक केला आणि त्यानंतर चंदन, गंध, अक्षदा अर्पण केल्या, फुले अर्पण केली. आणि या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीला, म्हणजे अमावस्या तर आहे, अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. त्यासोबतच गुरुपुष्य अमृत योग असल्यामुळे धने आणि गुळाचा देखील नैवेद्य दाखवावा. तसं तर गुरुपुष्य अमृत योगावरती सोने खरेदी करणे अतिशय चांगलं आहे, परंतु सोनं सगळेजण घेऊ शकत नाही. त्यामुळे धने आणि गुळाचा नैवेद्य तरी आवर्जून दाखवण्याचा प्रयत्न करावा गुरुपुष्य अमृत योगावरती. ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हायला सुरुवात होते. त्यानंतर दीप अमावस्या असल्यामुळे दिव्यांची पूजा केली आणि त्यानंतर श्री गजानन महात्म्य या ग्रंथाचं पारायण केलं. दीप अमावस्या असल्यामुळे आपल्या घरातल्या मुलांचं देखील औक्षण करतात. मग मुलगा असो किंवा मुलगी, दोघांनाही या दिवशी ओवाळायचं असते. त्यामुळे दोघांनाही या दिवशी ओवाळलं. आणि मुले म्हटल्याच्या नंतर मुले भरपूर मस्ती करतात. आपली संस्कृती खरंच किती छान आहे ना. आता श्रावण महिन्याला सुरुवात झाली. या महिन्यामध्ये सगळे सण येतात. तसं तर गुरुपौर्णिमेपासून, आषाढीपासूनच आपल्या सगळ्या सणावारांना सुरुवात होते, परंतु खरंच खूप छान वाटते जेव्हा आपण असं वेगळं काहीतरी करतो. म्हणजे एरवी तर आपल्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी चालू असतात, परंतु हे जे सणवाराचे दिवस खरंच अतिशय चांगले असतात. आपल्या प्रत्येक सणामध्ये आपल्या प्रत्येक नात्याला महत्त्व दिलं आहे. अशा प्रकारे आज दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योग हा साजरा केला. दीप अमावस्या असल्यामुळे माता लक्ष्मीची पूजा केली, अभिषेक केला, उंबरठ्याचं पूजन केलं, त्यासोबतच दिव्यांचं पूजन केलं, मुलांना देखील ओवाळलं, कारण की ह्या गोष्टी दीप अमावस्यावरती करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच गुरुपुष्य अमृत योग असल्यामुळे श्री गजानन महाराजांना देखील अभिषेक केला, श्री गजानन महात्म्य या ग्रंथाचं पारायण देखील केलं. तर गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे की गुरुपुष्य अमृत योगावरती जो एक आसनी बसून शुचिर्भूत राहून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल, त्याच्या कसल्याही यातना असतात त्या दूर होतील, कसल्याही मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. असं असलं तरीसुद्धा सगळ्यांकडून शक्य नाही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं, 6 ते 7 तास लागतात.
आता सगळ्यांकडून खरंच शक्य होत नाही, जे कामातून थोडे जबाबदारीमधून निवृत्त झाले आहेत ते करू शकतात, परंतु माझ्याकडून देखील शक्य होत नाही. त्यामुळे मी गजानन महात्म्य या ग्रंथाचं पारायण केलं आणि दोघांची फलश्रुती सेमच आहे, कारण की ह्या गजानन महात्म्य जो ग्रंथ आहे तो फक्त पारायणासाठीच आहे आणि महाराजांना आपण किती मोठी सेवा करतो त्यापेक्षा आपण किती मन लावून सेवा करतो हे जास्त प्रिय आहे. त्यामुळे आपण किती छोटी केली काय आणि किती मोठी केली काय सेवा, परंतु आपण मन लावून जर आपल्याच्याने व्यवस्थित होत असेल तीच गोष्ट पूर्ण करावी. नाहीतर गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल समजा आणि मध्ये मध्ये जर का उठायचं काम पडत असेल तर मग त्याऐवजी गजानन महात्म्य या ग्रंथाचं पारायण कधीही उत्तम. मी दशमी, एकादशी, द्वादशीला 7-7 अध्याय घेते, परंतु ती वेगळी गोष्ट आहे. त्यामध्ये आपले 7 अध्याय पटकन होऊन जातात, परंतु 6 ते 7 तास कधी किंवा कधी कधी 8 तास देखील लागतात. तर तेवढ्या वेळ बसणं शक्य होत नाही, कारण घरामध्ये लहान मुलं आहेत, सगळं बघावं लागते. त्यामुळे मग गजानन महात्म्य या ग्रंथाचंच पारायण केलं. मी तुमच्यासोबत तसा व्हिडिओ शेअर केला होता. आता ज्यांना आज गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण करणं जमले नाही, गजानन विजय ग्रंथाचं असो किंवा गजानन महात्म्याचं असो, तर पुढच्या महिन्यामध्ये देखील ऑगस्ट महिन्यामध्ये देखील गुरुपुष्य अमृत योग आहे 21 तारखेला. त्या दिवशी देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. आणि हा जो योग आहे गुरुपुष्य अमृत योग, म्हणजे आजचा आता संध्याकाळी सुरू झाला सायंकाळी 4 वाजून 43 मिनिटांपासून, परंतु पुढचा जो गुरुपुष्य अमृत योग आहे तो सकाळी चालू होणार आहे. त्यामुळे संपूर्ण दिवस गुरुपुष्य अमृत योग असणार आहे आणि त्या दिवशी देखील तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा गजानन महात्म्य या ग्रंथाचं पारायण करू शकता. आज जर का झालं नसेल तर तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये देखील गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जय गजानन. धन्यवाद.